नमस्कार. अक्षयने खूपच हट्टीपणा केलेला असतो आणि तो सर्व कुटुंबाला घेऊन रस्त्यावर बसलेला असतो. तेव्हा रमा सर्वांसमोर हात जोडत म्हणते, चला ना, चला घरात तुम्ही, मी तुमच्यासमोर हात जोडते. तेव्हा अक्षय बोलतो, काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुझ्या घरात येणार नाही. तू आम्हाला रस्त्यावर आणलंयस ना, आता तू जा इथून, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय, अहो कशाला असा हट्टीपणा करताय, नका ना करू हट्टीपणा, मला खरंच या हट्टीपणाचा त्रास होतोय, त्रास, प्लीज तुमचा हा हट्टीपणा थांबवा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, रमा आता जा इथून, तुझी आम्हाला काही एक गरज नाही. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा रमा बोलते, तुम्ही मला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, मुळात तुमचं थोबाड सुद्धा मला पाहायची इच्छा नाही आणि तुमचं थोबाड घ्या आणि इथून निघा हो, मुळात तुम्ही कशाला इथे शहाणपणा करताय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा रमा तिथून निघून जाते. रमा एका झाडाखाली बसलेली असते, तिथे जोगतीन आलेली असते आणि जोगतीन रमाला सगळ्या संकटाची चाहूल सांगते. तेव्हा मात्र रमा बोलते, मी काय करू मलाच कळत नाही, पण मला काहीतरी केलं पाहिजे एवढं मात्र नक्की, पण काय करू मी, कसं सावरू सगळं. तेव्हा मात्र रमा खूपच घाबरलेली असते. तेव्हा ती जोगतीन बोलते, घाबरायची गरजच नाही, आता सगळं काही तुझ्या परीने होणार, तुला जसं पाहिजे तसं होणार, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र ती जोगतीन खूपच खुश असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जोगतीन खूप विचार करत असते. त्याच वेळेला मोठ्यानी रमा बोलते, आता हे सर्वच संपलं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रमा अक्षय जवळ आलेली असते आणि ती अक्षयला बोलते, हे बघा तुम्हाला मी त्या घरात नको आहे ना, मी नाही राहत. तेव्हा लगेच आरोही बोलते, मम्मा तू कुठेही जायचं नाही, आणि बाबा तू असं का वागतोस, का तू प्रत्येक वेळेला आईला त्रास देत असतो, प्लीज त्याच तिचा विचार कर ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, झालं समाधान, तुला तर हेच पाहिजे होतं ना, तू तर मुद्दामून करतेस ना हे सर्व, मला कळतंय, मला काही समजत नाही अशातला भाग नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, बस आता हा विषयच नको आहे मला, आणि हा विषय आता सारखा सारखा काढू सुद्धा नका. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, म्हणजे तुझी काय इच्छा आहे, मी तुझ्यासोबत तिकडे यावं? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो.
त्यावेळेला अक्षय बोलतो, काहीही झालं तरी मी येणार नाही. तेवढ्यात तिथे साई आणि कर्णिक सर आलेले असतात. कर्णिक सर लगेच अक्षयला बोलतात, हे बघ अक्षय, उगाच आतताईपणा करू नकोस, तू त्या घरात जा, कारण तुझ्यासाठी तेच योग्य आहे. अरे तुझ्या आईची अवस्था बघ, अरे तुझ्या लहान लहान मुलींना घेऊन तू कुठे जाणार आहेस, त्यांच्याकडे तरी बघ, मुली वयात सुद्धा आलेल्या आहेत. अक्षय तुला कळतंय का? अर्थाचा विचार कर, चित्राचा विचार कर, तुला एवढं सुद्धा कळत नाही का? तेव्हा मात्र अक्षय जरा गप्प बसतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय उगाच नको तिथे शानपणा करू नकोस. अक्षय तुला कळतंय का तू किती चुकीचं वागतोयस ते? प्लीज समजून घे ना, असं काय वागतोयस तू? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही, मला सगळं काही आता कळून चुकलंय आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज ही गोष्ट आत्ताच्या आता इथे थांबवा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय नाईलाज असतो, म्हणतो आत्या सॉरी, पण आपल्याला जायला पाहिजे. त्यावेळेला इरावती म्हणते, अक्षय अरे असं काय करतोयस तू, तुला कळतंय का? अरे आपण जर का गेलो तर उगाचच गोंधळ होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, प्लीज आत्या समजून घे, आपल्याला गेलंच पाहिजे. तेव्हा मात्र शेवटी त्याचा नाईलाज होतो आणि शेवटी ती जायला तयार होतात आणि शेवटी अक्षय जातच असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय निघालेला असतो. त्याच वेळेला रमा बोलते, शेवटी निघालात ना? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा शांत हो, रमा तू तरी आता कशाला उगाच आकांडतांडव करतेस, रमा जरा गप्प बसशील का? त्यावेळेला रमा बोलते, मी तर ह्यांना हेच सांगत होते जरा स्वतःला शांत करा म्हणून, पण नाही, यांना तर ऐकायचंच नसतं, यांना तर प्रत्येक वेळेला स्वतःचंच खरं करायचं असतं. बघितलं आता काय झालं ते, शेवटी तोंडावरतीच पडले ना. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो, ते खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, बस आता चला. त्यावेळेला लगेच कर्णिक सर रमाला बोलतात, रमा तुझं काम मी केलंय, आता तू घरी चल. तेव्हा रमा बोलते, सॉरी बाबा, पण मी यांच्यासोबतच त्या घरात जाणार, कारण माझ्या मुलीला माझी गरज आहे, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. शेवटी आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, चला घरी चला. त्यावेळेला लगेच आरोही रमाचा हात धरते आणि म्हणते, आई तू सुद्धा येतेस ना, चल ना. इकडे अक्षय घरी आलेला असतो. तेव्हा तो रमाला बोलतो, तुला काय वाटलं की मी इथे जास्त दिवस राहणार आहे? तर नाही, मी इथना निघून जाणारच. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे, जा निघून तुम्ही, माझी काहीच हरकत नाही, मी काही तुम्हाला अडवणार नाही आणि तसंही माझा तुमच्यावरती काय हक्क आहे, काहीच तर नाही. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा आणि तसंही माझ्या मनाचा तुम्ही कुठे विचार करताय आणि कधी करत आलात तर आज कराल.
तेव्हा अक्षय बोलतो, हे बघ रमा, अति होतंय. मी तुझा कायमच विचार केलाय, तुला माहिती आहे रमा, तरी सुद्धा तू असं वागतेस. रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा तिथून निघून जाते. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अरे का तिच्याशी वाद घालतोस? एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, तिच्यामुळे आज आपण घरात तरी आहोत, नाहीतर आपल्या डोक्यावर छप्पर तरी होतं का? तेव्हा अक्षय बोलतो, बस झाला आजी, येता जाता तिचे गुणगान गायची गरज नाही आणि तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा पार्वती आजी बोलते, आहे ना, विश्वास आहे, पण तू आत्ताच्या वेळेला काही करू शकतोस का अक्षय? जरा विचार कर, आपल्या मुली आहेत, अरे आपल्या मुलांना घेऊन आपण कुठे कुठे फिरायचं, जरा हा सुद्धा विचार केला पाहिजे अक्षय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं नाही केलं पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तर इकडे रमा इरावतीच्या रूममध्ये आलेली असते आणि इरावतीला बोलते, बघितलंस का इरावती, कसं तोंडावर आपटलं तुला? इरावती, तू कितीही प्रयत्न कर मला उद्ध्वस्त करायचा तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. इरावती लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर तुला संपवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय ना रमा, असं तुला वाटत असेल, पण नव्याने तुझ्यासमोर कारस्थानं मी उभी करेन आणि ती अशी काही करेन की तू उद्ध्वस्त होशील. तेव्हा रमा बोलते, हो का, मी उद्ध्वस्त होईन? ठीक आहे, मला चालेल आणि मला उद्ध्वस्त व्हायला आवडेल. आता मला सुद्धा पाहायचं आहे नक्की काय करताय ते तुम्ही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच मोठा धक्का बसतो. शेवटी रमा तिथून निघून गेलेली असते आणि त्याच वेळेला मालविका बोलते, उद्ध्वस्त तर तुम्हीच होणार असंच मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयला तिची बाजू समजावून सांगू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.